नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शतावरीची जी फुले लागली आहेत ती आपण आता पाहणार आहोत आणि शतावरीचं झाड दिसायला कसं आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे आहे शतावरीचं झाड. हे दिसायला असं असतं बघा, शेपूसारखी पानं असतात त्याची आणि ह्याच्या कवळ्या पानांची भाजीसुद्धा केली जाते. यामध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. पर महिन्यात ही फुलं लागली आहेत आता ह्या वर्षी. या फुलांचा वास एकदम मनमोहक आहे, मन प्रसन्न करणार आहे बघा. शतावरी ही काटेरी वनस्पती आहे आणि याला काटे भरपूर असतात बघा. शतावरीचे झाड दिसायला असे असते बघा. याचा वनभिंत म्हणून सुद्धा नैसर्गिक शेतात चांगला उपयोग करू शकतो. हे फूल मधमाशांना खूप आकर्षित करतं. शतावरीची फुले तर मनमोहक आहेतच, पण शतावरीच्या मुळ्यांमध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. ह्या फुलामध्ये जे पोपटी कलरचं गोल गोल फळ दिसतंय हे आहे शतावरीचं बी. या बियांची पूर्ण वाढ झाल्यानंतर हे बी दिसायला कसे असते, साठवणूक कशी करून ठेवायची लागवडीसाठी, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात.